आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. स्वर्गीय चंद्रकांत केले यांच्या स्मरणार्थ अयोध्येत प्रभू कृपा सेवेत धुळ्यातून पूजेची सामग्री रवाना. अयोध्या येथे होणाऱ्या श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमानिमित्ताने दिनांक 3 जानेवारी रोजी शहरातून रामभक्त श्रद्धास्थान परमपूज्य स्वामी श्री गोविंदगिरी महाराज, कोषाध्यक्ष राम मंदिर अयोध्या काशीचे परमविद्वान गणेश्वर शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष स्वर्गीय चंद्रकांत केले यांच्या स्मरणार्थ धुळे अयोध्या येथे राम मंदिर येथे प्रभुकृपा सेवेमध्ये विशाल केले यांच्या वतीने पूजेची सामग्री अर्पण करणार आहेत व चिरंजीव नंदन विशाल केले हे महापूजेत सहभागी होणार आहेत. धुळे शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते ध्वजयात्रा व कलश यात्रा पूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रकाश पाटील, गोपाळ केले, शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, नितीन केले, राजेंद्र खानकरी, अरुण पवार, संजय येवले, काळीदास पोद्दार, अजय कासोदेकर, दिलीप पाखले, सचिन कोठारी, OP Agarwal, Hansraj Agarwal यांच्यासह महिला भगिनी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज धुळेकर यांचं भाग्य आहे, आपलं सगळ्यांचं सौभाग्य आहे, श्रीराम सेवा आपल्याला करायला मिळाली. अयोध्या इथे 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच्या पूजेची सामग्री आपल्या धुळेकरांकडून इथून जात आहे आणि ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आपले सर्वांचे श्रद्धेय पूज्य आचार्य श्री स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांच्यामुळे. पुढची माहिती गुरुजी सांगतात.
कुठून तर कुठे गेले, कुठून तर कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
हे आता अयोध्येला जाणार.
कुठून निघाले आपण?
धुळ्यापासून.
हा गुरुजी, काय सांग?
अचल प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा महोत्सवाकरता आम्हाला वरतून जे निर्देश मिळाले होते की याप्रमाणे सगळी पूजा साहित्य वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहे, तर आपल्या धुळेकरांचं सर्वांचं सौभाग्य आहे की स्वामी गोविंददेव गिरीजी महाराजजी यांच्या कृपांकित कृपाशीर्वादाने स्वर्गीय चंद्रकांतजी केले काका व समस्त धुलियावासी यांना याचं सौभाग्य आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी मी ज्या वेळेला मी विनंती केली वरच्या चंपतरायजींना, लक्ष्मीकांतजी दीक्षित, गणेश्वर शास्त्रीजी द्राविड जे प्राणप्रतिष्ठेचे मुख्य विधान करणारे लोक आहेत, तर त्यांनी सांगितलं की ही जी पूजा सामग्री आहे भगवंताला कुठल्या प्रकारचं काही कमी नाही आहे, सर्व भक्तजनांच्या माध्यमातूनच मंदिर उभा झालेलं आहे. तरी पण कोणी भक्तजन जर ह्याच्यामध्ये काही देऊ इच्छित असतील तर त्यांना आपण प्रेरित केलं तरी चालेल. तर मग हे सौभाग्य विशालजी चंद्रकांत केले यांच्या सौभाग्यावरती आलेलं आहे. तत्पश्चात आपल्या धुळ्यातीलच काही राजहंसजी अग्रवालजी, त्याच्यानंतर हरिभाऊजी दायमा अशा भक्तगणांनी आणि सर्वच समस्त धुळेकरांनी त्या ठिकाणी आपली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण केलेली आहे. त्याच्यामध्ये आदिवासी समाजातर्फे सगळ्या समिधा बदलापूरहून आलेल्या आहेत. आपल्या धुळ्यातील सोनगीर ग्रामातून या ठिकाणी 200 कलश या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. तत्पश्चात धुळ्यातील प्रशांतजी भावसार यांच्याकडून विशिष्ट ध्वजपताका, ज्याच्यावरती विशिष्ट चिन्ह लावलेले आहेत, असे ध्वजपताका या ठिकाणी निर्माण झाल्या आणि त्या भगवंताच्या चरणी अर्पित होण्याकरता आपल्या सर्वजणांच्याकडून या ठिकाणी निघालेले आहेत. त्या आज निघून आजपासून 3 दिवसामध्ये भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी अर्पित होतील. आपल्या समस्त धुळेकरांकरता भगवंताचा आशीर्वाद राहावा हीच मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो व समस्त धुळेकरांना असाच लाभ कृष्ण जन्मभूमीच्या वेळेला सुद्धा मिळावा ही प्रार्थना मी व्यक्त करतो, विनंती करतो. प्रभू राम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.